श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज मी स्पेशल बनवणार आहे आलू आणि साबुदाण्याच्या चकल्या. तर ते याच्यासाठी बनवत आहे की आता मुलांना लागणार आहे, सगळ्या बच्चू लोकांना लागणार आहे सुट्ट्या, तर माझ्या मुलींना पण सुट्ट्या लागणार आहे आता उन्हाळ्याच्या. मग ते घरी राहतात तर काही त्यांना पाहिजे कुरुम करून खायला पाहिजे आणि स्पेशली उपवासाच्या चकल्या असल्यामुळे उपवासाला पण कामी येणार आहे. तर चला त्याची विधी आणि तुम्हाला साहित्य सांगते. चला.
तर इथे बघा मी घेतलेला आहे परडा, त्याला छान वॉश करून घेतलेला आहे आणि त्यासोबत सूपही घेतलेला आहे, छान वॉश करून वाळू टाकलेला आहे. इथे 1.5 किलो आलू घेतलेला आहे.
तर बघा इथे मी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तो चांगला असा टम्म फुगलेला आहे बघा. आणि रात्री भिजू टाकलेला होता मी. आणि जेवढा आपण साबुदाणा घेतो त्याच्या दुप्पट तिप्पट पाणी टाका तुम्ही, तेव्हाच ते छान असे फुगणार आणि चांगले म्हणजे असे बघा असे नरम होणार. तर रात्रीच भिजू टाकलेला होता साबुदाणा. आणि इथे घेतलेला आलू आणि 1 किलो साबुदाणा असल्यावर 1.5 किलो आलू घ्या, तुम्ही जास्तही घेऊ शकता. तर 1.5 किलो आलू घेतलेले आहे. आणि इथे घेतलेला आहे मी पेस्ट, इथे आहे मिरची आणि जिऱ्याचं पेस्ट आहे हे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि मीठ लागणार आहे आपल्याला मीठ, तर तुम्ही सेंदा मीठ यूज करणार तर सेंदा मीठ यूज करा, पण मी साधं मीठच यूज करणार आहे तर साधं मीठ घेतलेलं आहे मी. आणि इथे घेतलेलं आहे चकल्या करण्यासाठी चकलीचं यंत्र, हे यंत्र घेतलेलं आहे आणि याच्यासाठी अशी आपल्याला पाती लागणार आहे, तर ही पाती घेतलेली आहे. तर काही तामझाम नाही आहे हे. आता मी ही आलू किसून घेणार आहे, ह्या किसणीने किसून घेणार आहे मी आलू, कारण की आपण जेव्हा हाताने मॅश करू तर हाताने मॅश केल्याने काय होते की ह्या साचेतून म्हणजे पडत नाही, बरोबर येत नाही, अटकते. त्यामुळे यांनी आपण किसून घेणार आहे आणि किसून झाल्यावर मग हे एकजीव करून घेणार आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा मी घेतलेले आहे एक घमेला, छान खोलवर घमेला घेतलेला आहे आणि त्याला घेतलेला आहे मी हे खोबरा किसणी आणि छान मस्त आलू किसून घेत आहे. बारीक किसून घ्या, कारण की एकही गुठली राहायला पाहिजे नाही, कारण की गुठली राहिली की मग ते साच्यातून त्या प्लेटातून पडत नाही खाली, चकली पडत नाही.
त्यामुळे छान व्यवस्थित तुम्ही मॅश करून घ्या. आणि असं मॅश केल्याने काय होते, आलू खूप सॉफ्ट होतात, खूप व्यवस्थित किसले जातात. आणि बघा मी सर्व आलू एकदम किसून घेते आहे मस्त छानपैकी बारीक. आणि जे खाली पडलेले होते गुठल्या त्यालाही उचलून मी बारीक करत आहे, कारण की आपलं लक्ष नसलं की त्याच्यामध्ये मग ते बारीक याच्यामध्ये ते मॅश होण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित पाहून लक्ष देऊन तुम्ही बारीक करा. आणि खाली पडलेल्यासुद्धा जे आलू आहे त्यालासुद्धा मॅश करून घ्या व्यवस्थित. तर ह्याप्रमाणे माझं बघा असं मॅश झालेलं आहे, खूप सॉफ्ट झालेलं आहे आलू, मस्त असे कडक वगैरे काहीच नाही आहे. आणि इथे बघा आलू वगैरे किसून झालेलं आहे. मी ते माझं ते जिरा आणि मिरचीचं पेस्ट होतं ते टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं हलकंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे, चवीपुरती मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला सेंधा मीठ टाकायचं असेल तर तुम्ही सेंधा मीठसुद्धा टाकू शकता. आणि एवढ्या सारणाला तुम्हाला 20 मिरच्या, हिरव्या 20 मिरच्या लागणार आहे. तर बघू शकता. आणि सगळं एकजीव करा. आणि तुम्ही शेंगदाणे तुम्हाला टाकायचे असणार तर शेंगदाणे भाजून बारीक करून त्याचा कूटसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी स्किप केलेला आहे. तुम्हाला हवं असणार तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर तुम्ही स्किपही करू शकता. तर ह्याप्रमाणे मी मस्त बारीक करून घेतलेला आहे. आणि एकदम बघा जाड पण नाही आहे. जेवढा साबुदाणा आहे त्याच्या दुप्पट तुम्ही आलू घ्या आणि खूप सॉफ्ट असं <clears throat> मिश्रण बनवून तयार होऊन जाणार. तर बघा ह्याप्रमाणे आपलं मिश्रण तयार आहे. आणि आता मी याला इथे घेतलेला आहे पड्डा. पड्डा छान वॉश करून घेतलेला होता, वाळवून घेतलेला आहे त्याला. आणि हे बघा हे आहे आपलं साचा, याला चकली कुरडीचा साचा म्हणतात. तुम्ही दुकानात गेले चकली कुरडीचा साचा मागितला तरी चालेल, तर तुम्हाला ते देऊन देणार. याचे मोठा साईज छोटा साईज असते, माझ्याकडे छोटा साईज आहे. तर बघा ह्याप्रमाणे मी तयार करून घेतलेला आहे. त्याला चकलीची पाती लावून टाकलेली आहे. आणि आता मी साईडला ठेवून म्हटलं पड्ड्याला छान मस्तपैकी तेल लावून घेत आहे. आणि तेल नक्की लावा, कारण की तेल लावल्याने काय होणार, तुमचे जे चकल्या तुम्ही जे टाकणार त्या पड्ड्याला चिपकणार नाही आणि व्यवस्थित निघणार. तेल लावणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे आणि हा मेन पॉईंट आहे. तेल तुम्ही लावाच पडद्याला, सुपाला, तुम्ही कोणत्या ताटामध्ये वगैरे टाकत असणार, तुम्ही पॉलिथिन वगैरेमध्ये टाकत असणार त्यालासुद्धा तेल लावा. आणि हा तुम्ही पडद्याच्या ऐवजी तुम्ही जाडा पॉलिथिन असणार तुमच्याकडे, बॅनर वगैरे असणार, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि त्यालासुद्धा तुम्ही तेल लावूनच यूज करा, कारण की तेल लावल्याने खूप व्यवस्थित पापड कुरड्या खूप व्यवस्थित आणि निघून जातात, आपोआपच ते निघून जातात. आणि बघा ह्याप्रमाणे मी सार मस्त भरून घेत आहे चमच्याने, हात भरवायची काही गरजच नाही आहे, चमच्याने ते व्यवस्थित भरले जात आहे. आणि बघा आता मी हे लावून घेतलेलं आहे.
आणि खूप व्यवस्थित तुम्हाला सांगते ना, असं खोबऱ्या किसणीने आलू मॅश केलं ना खूप व्यवस्थित, बघा किती व्यवस्थित आणि किती हलकाईने पडत आहे. मला काहीच त्रास नाही होत आहे फिरवायला, असं जड वगैरे काहीच नाही वाटत आहे, इतक्या हलक्याने पडत आहे. आणि साबुदाणासुद्धा तुम्ही रात्री मस्त पाण्यामध्ये भिजू टाका, एकदम जास्त पाणी नाही, साबुदाण्याच्या वरती तुम्ही पाणी ठेवा तर साबुदाणाही मस्त टम्म फुगतो, कारण की साबुदाणाही भिजलेला व्यवस्थित भिजलेला खूप आवश्यक आहे. तर बघू शकता आपल्या चकल्या छान मस्त प्रमाणे मस्त पडत आहे. तर बघा, आणि तुम्हाला जसा आकार पाहिजे, तुम्ही लंबे लंबे टाकणार तर लंबे लंबे टाकू शकता, गोल टाकायचे असेल तर गोल टाकू शकता. तुम्ही ह्याच मिश्रणाचं तुम्ही म्हणजे पापडसुद्धा करू शकता. 2 मेन कापड घेऊन त्याच्या मधात तुम्ही गोळा ठेवून पुरण मशीननी प्रेस करून तुम्ही पापडसुद्धा करू शकता. तर इथे बघा माझ्या इतक्या चकल्या झालेल्या आहे आणि छोटा साचा असल्यामुळे मला वारंवार सार भरावा लागत आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर खूपच छान. तर बघा मी पडदासुद्धा तेल लावून तयार करून ठेवलेला आहे, कारण की एवढा पड्डा होणार नाही, माझ्याकडे एकच पड्डा होता, तर मी सुपामध्ये सुद्धा टाकून घेणार आहे आणि कमी पडलं तर दुसरं कशात टाकून घेणार आहे. आणि 2 दिवस छान ऊन दाखवली मी, कडक ऊन असल्यामुळे छान मस्त वाढलेल्या आहे चकल्या, बघू शकता तुम्ही छान कडक झालेल्या आहे आणि खूपच छान झालेल्या आहे. तर बघू शकता, आणि असं काळ्या पण पडलेल्या नाही आहे, काहीच नाही, व्यवस्थित त्या वाढलेल्या आहे. आणि आता मी याला तळून घेते, तुम्हाला दाखवते तळून. तर बघू शकता तुम्ही किती छान तळलेल्या आहे आणि व्यवस्थित म्हणजे अशा पांढऱ्या झाल्या, एकदम लाल वगैरे काहीच नाही झाल्या आहेत. आणि मी लागन तर त्याच्यात लाल तिखटसुद्धा टाकलेलं होतं, तरीसुद्धा ते लाल नाही आलेले आहे. आणि साबुदाणा बघा असा टम्म फुगलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.